VEER MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तुळजापूर तालुका उपाध्यक्ष गोविंद देवकर यांनी दिनांक 25 रोजी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षमध्ये घरवापसी केली. त्यांचा प्रवेश ज्येष्ठ नेते अनिल शिंदे, तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या हस्ते घेण्यात आला. शेतकऱ्यांचे व जनसामान्यांचे प्रश्न सुटत नसल्यामुळे व कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे गोविंद देवकर यांनी हा निर्णय घेऊन प्रवेश केला. यावेळी शहराध्यक्ष अमर चोपदार, युवक जिल्हा कार्याध्यक्ष विवेक शिंदे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौफिक शेख, युवक तालुका प्रभारी अध्यक्ष शरद जगदाळे, गणेश ननवरे, युवक शहराध्यक्ष अक्षय परमेश्वर, अल्पसंख्याक विभाग विधानसभा अध्यक्ष इब्राहिम इनामदार, अल्पसंख्याक शहराध्यक्ष वाहिद शेख, सचिन जाधव आदी उपस्थित होते.
तुळजापुरात शरद पवार गटात किती प्रवेश होणार आहेत?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारधाराचे जे काय त्यांना आता जे काय दुसऱ्या अजित मित्रमंडळामध्ये प्रवेश केले होते, अशा लोकांना त्या सत्तेमध्ये जाऊन तिथं जे काय मान सन्मान किंवा सामान्य लोकांची कामं करण्यासाठी जे लोक गेले होते त्यांचा तिथं निराश झाल्यामुळं असे बरेच पदाधिकारी जे काय गेले ते परत येण्याच्या वाटेवर आहेत. आज तुळजापूर तालुक्यातील त्यांचा फादरचा तालुका उपाध्यक्ष गोविंद देवकर यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विचारधारा घेऊन त्यांनी त्या पवार साहेबांच्या विचारधाराचा विचार करून त्यांनी पवार साहेबांवर विश्वास ठेवून परत त्यांनी पवार साहेबांच्या आपल्या मायदेशी घरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
अजून हे येणाऱ्या काळात तुमच्या पक्ष शरद पवारच्या गटात मोठा स्फोट होणार म्हणून हे जरा नेमकं म्हणणं काय?
हे बोलण्याची भाषा आहे. आज शेतकऱ्याचे हाल बघितला, आज लोकांनी रस्त्यावर कांदा टाकलाय शेतकऱ्यांनी, आज मतदार त्यांच्या पाठीशी नाही हे तेथील पदाधिकाऱ्यांना लक्षात येत आहे. त्यामुळे हे जे बोलणं आहे फक्त बोलून लोकांना काय बोलवण्याचा प्रकार चालू आहे, हे असं बिलकुल होणार नाही आणि मतदाराला याची जाण आहे, गेलेल्या कार्यकर्त्याला याची जाण आहे. त्यामुळे जे गेले ते परत येण्याच्या वाटेवर आहेत. आमदार असतील, पदाधिकारी असतील, आमच्या तालुक्यातले पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, हे सर्व आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारा घेऊन आमच्या पवार साहेबांच्या पक्षामध्ये थोड्याच दिवसामध्ये प्रवेश करतील हे तुम्हाला दिसून येईल.
आणि आज अजित पवार गटातील काही लोक संपर्कात आहेत असं कळालं आहे, त्याबद्दल काय म्हणणं तुमचं?
अजित पवार गटातील संपर्क आहे, त्यांचा संपर्क आमच्याशी चालू झालेला आहे. आता एक त्यांचा फादरचा तालुका उपाध्यक्ष आलेला आहे. त्यामुळे हे सगळे भूलथापा आहेत, चुकीच्या ही सगळ्या बातम्या आहेत, अफवा आहेत.
परत राष्ट्रवादी शरद पवार गटात आलात, ह्याचं कारण काय?
आत्ताचं राजकारण फार खालच्या दर्जाचं राजकारण चालू आहे. सगळे ईडी ती लावत आहेत, स्वतः तर काम करत नाहीत आणि जे करायला लागलेत त्यांच्या मागे ईडी काय काय अफवा पसरवायला लागलेत आणि ह्याच्यातनं फक्त शून्य आहे. जे पण गोष्टी करायला लागलेत शून्य आहे. रोहित पवार साहेब आहेत आज, त्यांना 11 तास त्यांची चौकशी केली, काय निष्फळ आहे, काहीच नाही. तुम्ही त्यांनी कामं करायला लागलेत त्यांना पण तुम्ही अडवताय आणि स्वतः पण कामं करत नाहीत. आज कांद्याला भाव शेतकरी मरतोय, एवढा खर्च केला त्यांनी शेतकऱ्यांनी कांद्यासाठी आणि त्याला तुम्ही 8 रुपये भाव देताय. त्याचं काय निघणार आहे? रोजगार निघणार आहे का काय? त्याच्यात फायदा नाही. म्हणून सरकारने जिथं आम्ही आता कार्यकर्ते आम्ही ज्या भागात फिरतोय तालुक्यात तिथं सगळे आम्हाला शिव्या द्यायला लागले, तुम्ही सत्तेत असून काम काहीच नाही. मग आम्हाला कुठंतरी खंत वाटत आहे. म्हणून आम्ही जे मूळ मालक आहेत राष्ट्रवादीचे त्यांच्याकडे परत पवार साहेबांकडे येऊन आणि आम्ही सामान्य जनतेचं काम करण्यासाठी एक परत अजून पवार साहेबांकडे येऊन लढत आहोत.
तुम्हाला
विचारधारा पुढं.
अजून असे किती कार्यकर्ते निराश झालेले आहेत जे शरद पवार गटात येण्यात इच्छुक आहेत?
अजून भरपूर कार्यकर्ते, जसं जसं लोकांना कळत जाईल, पहिल्यांदा त्यांना वाटलं काहीतरी हवा आहे म्हणून, काय नाही त्याच्यात, जसं त्यांना खरं कळल तसं लोक येतच राहतील आपल्याकडं. मी मूळ राष्ट्रवादी कोणाचे त्याच्याकडे सगळेच येणार. पवार साहेबांचे प्रेमी आहेत आणि मूळ घड्याळाचे मालक पवार साहेबच आहेत, बाकी कोण नाही. शरद पवार साहेब एकच, राष्ट्रवादी काँग्रेसचा
जय असो.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.